नमस्कार मंडळी, काटा रुते कुणाला, अधुरे कहाणी अशा मराठी मालिकांमध्ये झळकलेली स्नेहा वाघ तुम्हाला आठवते का? नसेल आठवत तर बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या पर्वात सारंगी बिग बॉस असं म्हणून प्रसिद्धी झोतात आलेली स्नेहा वाघ नंतर हिंदी मालिकेमध्ये सुद्धा झळकली होती. नुकतीच तिने एक इंटरव्ह्यू दिली. या इंटरव्ह्यूमध्ये तिला विचारण्यात आलं होतं की तू पुन्हा मराठी मालिकांमध्ये काम करणार का? यावर तिने जे उत्तर दिलं ते भुवया उंचवणारं होतं. तर नुकतीच स्नेहाने राजश्री मराठीला एक मुलाखत दिली. यावेळी ती म्हणाली, मराठी मालिका मी आता करू शकत नाही. आता माझी भाषा थोडी बदलली आहे. जेव्हा मी हिंदीत काम सुरू केलं तेव्हा सुरुवातीला मला दिग्दर्शकाने छडीने मारलं होतं, कारण माझे उच्चार थोडे भलतेच येत होते. तेव्हा तिने मला सांगितलं की आपण ज्या भाषेत मनात विचार करतो ती भाषा तुमची चांगली होते. तेव्हा माझ्यात थोडा बदल झाला आहे. मध्ये मी फिल्म मेकिंगसाठी लंडनला गेले होते, त्यामुळे तेही विश्व मी बघितलं आहे. आता वृंदावनात राहून ब्रिज भाषा यायला लागले, त्यामुळे आता पुन्हा मराठीत काम करणं थोडं अशक्यच आहे. गेल्याच वर्षी स्नेहा वाघची नीरजा ही हिंदीमधील मालिका संपली. त्याआधी तिने अनेक हिंदी मालिकाही केल्या आहेत. मात्र आता स्नेहा वृंदावनात रमली आहे. श्रीकृष्णाच्या भक्तीत ती तल्लीन झाली आहे. त्यामुळे ती केवळ कामासाठीच मुंबईला येते. आता ती वृंदावनातच स्थायिक झाल्याचं तिने सांगितलं आहे. तर स्नेहा वाघच्या अभिनयाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.